मित्रांनो, आपलं जगणं अगदी या पंख्यासारखं झालंय. ह्यानं पंखा हाय म्हणून गोल फिरतंय आणि आपण माणूस हाय म्हणून फक्त जगतोय, बाकी काही नाही. असो, कंपनीनं इमानाचं तिकीट हातात टेकवलं आणि म्हणाले, जा दिल्ली फिरून ये. आणि त्यांच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी बसनं निघालो दिल्लीकडं. तेवढ्यात आठवलं की आपलं तर तिकीट इमानाचं आहे, म्हणून उतरलो आणि निघालो इमान स्टँडला आणि कुबड्या लावलेल्या एका इमानात जाऊन बसलो. आहा, काय बारचा फील आला. तेवढ्यात खिडकीतून बघतो तर काय, एक ट्रक मोठ्या इमानाला दमदाटी भरत होतं. हे पाहून माझी टरकली, माझे डोळे गोल फिरायला लागले. काय करायचं काय सुचत नव्हतं. तेवढ्यात आठवलं, आपलं तिकीट तर प्रीमियमवाला आहे. जाऊ दे म्हणलं, खायचं मागू आणि खाऊन फस्त करू आणि खाऊन खिडकीत बघू. खिडकीत बघतो तर काय, सकाळच्या दर्शनाला सूर्यदेव आला होता. मी म्हणलं, मी दुपारी उठतो, तू एवढ्या लवकर कसं काय आला? म्हणून त्याच्या तोंडावर दार बंद केलं आणि जोपर्यंत प्रदूषित दिल्ली दिसत नाही तोपर्यंत खिडकी उघडली नाही. एकदा का दिल्ली दिसली की इमानाच्या ड्रायव्हरला फोन करून सांगितलं, गाडी थांबीव. विमान थांबवून त्यानं दिल्ली स्टँडवर मला उतरवलं आणि दिल्ली स्टँडवर वेगवेगळ्या हाताच्या मुद्रांनी माझं स्वागत झालं. पण मला प्रश्न पडला, ह्या ताटल्या अशा उभ्या का लावल्यात? यात खायचं सोडून हे काय पण करतात. असो, आपल्या बेवारस बॅगला घेतलं आणि दिल्ली दर्शनाला बाहेर पडायला निघालो. आणि तेवढ्यात नजर गेली ह्या जोडप्यावर. अरे, हे जोडपं नाही, हे तिडपं आहे. या तिघांमध्ये काय तर मोठा घोळ झालाय. आपण यातून लांब राहिलो.